मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज मात्र मसाजोग येथे पाण्याच्या टाकीवर चढून मात्र आपलं आयुष्य संपवतो असं यावेळी सांगितलं. त्यानंतर मात्र संपूर्ण यंत्रणा खूप हलली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाकडून कराडला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करत दिवंगत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी आज पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन केलं. या आंदोलनानंतर मात्र आता सरकार दरबारी हालचाली वाढल्या असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT प्रमुखासह CID पथकाच्या प्रमुखांना फोन करून आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की सरपंच हत्या प्रकरणातील एकही आरोपी सुटता कामा नये, कोणावरही दयामाया दाखवू नका, तसंच आरोपीवर कठोर कारवाई करा अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस अधिकाऱ्यांना फोनवर दिल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पोलीस प्रशासन काय ॲक्शन मोडवर असेल, लवकरच माहिती मात्र समोर येईल.